नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहनकर.
मित्रांनो, नियमित पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यासाठी दिलं जाणारं जे पन्नास हजार रुपये अनुदान आहे, तर त्याच अनुदानाच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाची अपडेट ही आलेली आहे. तर तीच अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच प्रत्येक नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन ही आपल्यापर्यंत येत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्य शासनाच्या माध्यमातून नियमित कर्जाची परतफेड करणारे जे शेतकरी आहेत, तर अशा शेतकऱ्यांना वर्ष तीन वर्षापैकी कोणत्याही दोन वर्षामध्ये नियमितपणे परतफेड केल्याबद्दल प्रोत्साहनपर अनुदान देण्यासाठी नाही करण्यात आली होती. आणि दोन जुलै दोन हजार बावीसमध्ये या संदर्भामध्ये एक अतिशय महत्त्वपूर्ण जी आर हा निर्गमित केला गेला आणि त्यानंतर यामध्ये मोठ्या प्रमाणात राज्यातील जे शेतकरी आहेत ते पात्र करून ज्यामध्ये शेतकऱ्यांना हे अनुदान देण्यात आलं होतं. यामध्ये आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये भरपूर सारे शेतकरी असे होते की त्यांना याला हे अनुदान मिळालं होतं आणि बरेच शेतकरी असे होते की ते या अनुदानापासून वंचित होते. तर अशा प्रकारे वंचित असलेल्या जे शेतकरी आहेत ते म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक शुद्धीपत्रक निर्मित करून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे पीक कर्ज घेणारे शेतकरी आहेत ते ज्यामध्ये विशेष करून शेतकरी आहेत तर ते वर्षामध्ये दोन वेळा पीक कर्ज घेतात आणि ते त्याची परतफेड करतात. तर असे जे असणारे शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्यांना यामध्ये पात्र करण्यास मंजुरी देण्यात आली होती. यामध्ये जवळजवळ चौदा हजार चारशेपेक्षा जास्त जास्त शेतकरी पात्रतेच्या अटी आणि शर्तीमध्ये पूर्तता करत होते आणि अशा प्रकारे पात्र न झालेल्या शेतकऱ्यांना या पन्नास हजार रुपये अनुदानाच्या प्रोत्साहनपर अनुदानात अनुदान देण्यात यावं म्हणून मागणी करण्यात आली होती. या अनुषंगाने पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी या योजनेच्या संदर्भातील एक शुद्धीपत्रक काढून ही योजना राज्यामध्ये राबवण्यास मंजुरी देण्यात आली होती आणि या योजनेच्या अंतर्गत पात्र झालेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील या पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना म्हणजे जवळजवळ शेहेचाळीस कोटी रुपयांचं पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान वितरित करण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. लवकरच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान वितरित केलं जाणार आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये आजरा तालुक्यातील तीनशे चौसष्ट शेतकरी एक कोटी तेहतीस लाख रुपयाचं अनुदान हे वितरित केलं जाणार आहे. त्यामध्ये शिरूर तालुक्यातील सतराशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना सात कोटी सत्तावन्न लाख रुपये, त्याच पद्धतीनं करवीर पूर्वमधील अकराशे नऊ शेतकऱ्यांना तीन कोटी ब्याण्णव लाख रुपयांचं वितरण, हातकणंगले तालुक्यातील तेराशे तेरा शेतकऱ्यांचं पाच कोटी पंचवीस लाख रुपये, करवीर पश्चिममधील बावीसशे ब्याण्णव शेतकऱ्यांना सात कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाचं आणि कागलमधील एक हजार शहाऐंशी शेतकऱ्यांना चार कोटी एकोणीस लाख रुपयाचं वितरण, पन्हाळा तालुक्यातील तेराशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना पाच कोटी सोळा लाखाचं वितरण, राधानगरीमध्ये नऊशे दहा शेतकऱ्यांना एक कोटी त्र्याऐंशी लाख रुपये, शाहूवाडीमध्ये तीनशे वीस शेतकऱ्यांना एक कोटी एकोणतीस लाख रुपये, गगनबावडामध्ये दोनशे सत्त्याऐंशी शेतकऱ्यांना एक कोटी एकवीस लाख रुपये, गडहिंग्लजमध्ये पाचशे आठ शेतकऱ्यांना दोन कोटी तीन लाख रुपये, चंदगडमध्ये तीनशे नव्याण्णव शेतकऱ्यांना तीन तीन कोटी नव्याण्णव लाख रुपये, बुधगडमध्ये बुधगड तालुक्यामध्ये पाचशे चौसष्ट शेतकऱ्यांना एक कोटी ब्याण्णव लाख रुपये अशा प्रकारे अनुदान हे वितरित केले जाणार आहे. मित्रांनो, आता प्रश्न पडला असेल की कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना का, तर मित्रांनो, या जिल्ह्यातील जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पात्र करण्यासाठी पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी एक जी आर निर्माण करण्यात आला होता आणि याच्या माध्यमातून पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास अकरा हजारपेक्षा जास्त जे शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांना चाळीस कोटी रुपयाचं अनुदान हे आता त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. मित्रांनो मित्रांनो अशा पद्धतीने ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या भरपूर साऱ्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील अतिशय महत्त्वाची अपडेट ही त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.